ते आज मी बनवणार आहे बटाट्यापासून भाजी. चला तर आता सुरू करूया. मी छोटे छोटे 5 बटाटे घेतलेले आहे. त्याच्यावरती आता धुवून छिलके काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी छिलके काढून घेतलेले आहे. आता कट करून याला मिक्सरमधून याचं पेस्ट बनवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पेस्ट बनवून घेतलेला आहे. यामध्ये बेसन पीठ टाकायचं आहे. असं मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं यामध्ये बेसन बसल तेवढं घालून घ्यायचं आहे आपल्याला. याचा डो बनवायचा आहे. तर मसाले टाकायचे आहेत. अर्धा चमच हळद, 1 चमच लाल तिखट, अर्धा चमच नमक, अद्रक लसूणचं पेस्ट 1 चमच, अर्धा चमच गरम मसाला, अर्धा चमच धनिया पावडर. आणखीन यामध्ये बेसन टाकून याला डो बनवून घ्यायचा आहे. प्रकारे डो बनवून घेतलेला आहे. थोडंसं हाताला तेल लावून असं डो हातामध्ये पकडून असे छोटे छोटे ह्याचे असं बनवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे बनवून घ्यायचं आहे. आता तेल गरम करायला ठेव गॅसवरती. आता याला फ्राय करून घ्यायचं आहे असं तेलात सोडून. असा कलर आल्यानंतर आता आपल्याला काढून घ्यायचं आहे. मध्ये आता ग्रेव्ही करून घ्यायचं आहे. गॅसवरती मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. थोडेसे दालचिनीचा तुकडा टाकायचा आहे, 2 लवंग टाकायचे आहेत, 2 मिरे टाकायचे आहेत, अर्धा चमच जिरा टाकायचा आहे, थोडासा शहाजिरा टाकायचा आहे. लांबसर कट करून घेतलेला आहे कांदा, ती मी कांदा टाकत आहे आता.
अद्रक लसूणचा पेस्ट, अर्धा चमच नमक, 1 चमच लाल तिखट, अर्धा चमच गरम मसाला, हळद अर्धा चमच, त्यात थोडासा कढीपत्ता, लांबसर कट केलेले टमाटे आहे, एक टमाटर ते टाकून घ्यायचं आहे. अर्धा ग्लास पाणी टाकून आता याला शिजवून घ्यायचं आहे कमी गॅसवरती. केलेलं आहे ते यात टाकून घ्यायचं आहे. यामध्ये आणखीन अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे. अर्धा ग्लास पाणी टाकून याला परत झाकण लावून शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे बटाट्यापासून मी भाजी बनवलेली आहे. हे बघा, रेडी आहे. आलूपासून बनवले आहे मी भाजी. आवडली असेल तर एक वेळेस अशा प्रकारे नक्कीच करून पहा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. खायला खूप छान लागते.